तिच्यामुळेच ती आवड निर्माण झाली. सुरुवातीला माझा पहिला डान्सचा गुरु तीच आहे, मला ती शिकवायची. आणि तेव्हा असे आत्तासारखे कार्यक्रम कॉलेजला मी माझी आवड पूर्ण जे काय आहे ते स्वतः स्वतः करायला लागली. अक्षरशः सर कॉलेजचे सांगायचे की बस बाबा तू खूप करतेस, एवढं मी कॉलेजला भरपूर आवड ती करून टी व्हीचं पिक्चरवाला गाणं बघायच्या आधी त्याच्यावर स्टेप स्वतः बसवून घ्यायचे आणि कुठेतरी ते मॅच व्हायचं त्यांच्यासोबत. तिथे परमिशन नसते, पण माझं उलटं आहे. मला घरी थोडासा पप्पांचा विरोध होता, पण इथे आल्यावर मला कशालाच नाही रोखलं करायला. तेव्हा जास्त त्यांचंच मार्गदर्शन मला, माझ्या मिस्टरांचं, की असं कर तसं करू नको, कधी हे चांगलं झालं आहे म्हणून सांगत. रील्समध्ये सगळेजण इंटरेस्टेड जास्त असतात, व्हिडिओ करायचे, सोशल मीडियावर टाकायचे, पण रंगभूमी रंगभूमीवर काम करायला इंटरेस्टेड कमी माणसं आहेत सध्या.
नमस्कार. आपली सिंधुनगरी प्रस्तुत आणि माय माऊली महिला सबलीकरण संस्था यांच्या सहयोगाने आपली जी मालिका आहे, मुलाखत मालिका नारी रुपेण संस्थिता, याच्या दुसऱ्या पर्वामधल्या चौथ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत मालवणच्या कला उपासक, कलावंत आणि अनेक पुरस्कारप्राप्त अभिनेत्री शुभदा पवार मेस्त्री टिकम. शुभदा पवार टिकम असं आपण म्हणूया. शुभदा टिकम या नावाने त्या प्रसिद्ध आहेत आणि सर्वात आधी शुभदा म्हणून त्या भरपूर प्रसिद्ध आहेत. शुभदाजी, तुमचं आपल्या आपली सिंधुनगरी न्यूजवरच्या नारी रूपेण संस्थितामध्ये आपल्या नवरात्रोत्सव सुरू आहे, त्यामध्ये भरपूर स्वागत आहे.
Thank you, नमस्कार.
शुभदा, जेव्हा एक कलावंत म्हणून जो सगळा प्रवास आहे तुझा तो उलगडणारच आहे, त्यापूर्वी खूपदा गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये किंवा तुझ्या बालपणापासून मालवणमधल्या विविध सांस्कृतिक चळवळींमध्ये, सांस्कृतिक उपक्रमांमध्ये तुझा असलेला सहभाग, याची सुरुवात ज्या बालपणापासून झाली, ते बालपण तुझं कुठे गेलं आणि कसं गेलं तुझं जरूर सांगावंस.
हो हो, सगळ्यात म पहिलं नवरात्रीच्या शुभेच्छा सगळ्यांना, तुम्हाला पण. बालपण माझं मालवणमध्येच गेलं. माझा जन्म मालवणचा, अगदी पहिलीपासून बालवाडीपासून सगळं मालवणमध्ये. आणि असं काही पहिल्यापासून छंद असा नव्हता मला, पण माझ्या आईला खूप आवड होती आणि आईने मला बालपणात छो थोडं थोडं असं तीन तिनेच शिकवलं खरी, डान्स कर, मग कुठेतरी कार्यक्रम असले की ती घेऊन जायची स्वतः. मग तेव्हा ती आवड हळूहळू निर्माण होत गेली, वाढत गेली, वाढत गेली.
तुझी शाळा कुठली होती मालवणमध्ये
माझी शाळा टोपीवाला हायस्कूल पहिलीपासून,
पहिलीपासून? आणि कॉ कॉलेजचं महाविद्यालयीन तुझं शिक्षण कुठे झालं?
सका पाटील महाविद्यालय.
मग ज्यावेळी तू शाळेमध्ये होतीस, जेव्हा पहिल्यांदा आपण म्हणूया तो छंद किंवा आवड किंवा असंच सुरुवात झाली का आईने सांगितलं म्हणून किंवा तुला वाटलं म्हणून, काय झालं?
बघून बघून आवडायचं मलाही, पण जास्त ते आईने प्रोत्साहन दिलं, तिच्यामुळेच ती आवड निर्माण झाली. सुरुवातीला माझा पहिला डान्सचा गुरु तीच आहे, मला ती शिकवायची आणि तेव्हा असे आत्तासारखे कार्यक्रम नसायचे. थोडंसं कुठेतरी काहीतरी गणेश जयंती कुठे काय असं असलं की ती मला घेऊन जायची कार्यक्रमात. माझ्या पप्पांचा विरोध होता, पण त्याच्यातसुद्धा तिने ॲडजस्ट करून त्यांना म्हणून मला थोडंफार प्रोत्साहन दिलं.
हीच जी ॲडजस्टमेंट आहे जी आता आपण म्हणूया कलावंतांच्या बाबतीमध्ये अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये विरोध कोणाचा तरी, पप्पांचा असेल, कोणाच्या घरात कोणाचा तरी असतो, त्याच्यावर आईने जी मात कशी केली, म्हणजे काय मला थोडंसं काय तुला आठवत असेल तेव्हाचं की असं केल्यानंतर किंवा कशी समजूत काढत होती आई?
त्यांचा विरोध होता, पण आई त्यांना समजवायची की जास्त कुठे नाही, पण थोडंसं आवड आहे म्हणून माझी आवड आणि माझ्या मुलीने जावं, थोडंसं कुठे जास्त पुढे बाहेर जात नाही आहे, एक तुम्ही थोडंसं हे करा म्हणून. मग ते तिच्यासाठी म्हणून ऐकायचे, हो म्हणायचे. म्हणजे मुलीने जास्त कुठे जाऊ नये असं त्यांचं थोडं होतं. आणि जास्त हे आवडायचं नाही, डान्स वगैरे हे त्यांना आवडायचं नाही. पण अगदी खूपच विरोध नाही केला. आईने सांगितल्यावर ते ऐकायचे आणि पाठवायचे, ते पण आमच्यासोबत यायचे असं.
तुझं कॉलेज जीवनामध्ये खऱ्या अर्थाने म्हणूया की आज ज्या तुझ्या खच्चून भरलेल्या तुझ्याकडे ट्रॉफीज आहेत, खच्चून भरलेले पुरस्कार आहेत, मी प्रेक्षकांना सांगायला आवडेल, आपण दाखवूया सुद्धा ते, की ह्या खच्चून भरलेल्या सगळ्या तुझ्या मी काय म्हणूया त्याच्या मी संघर्ष हा शब्द वापरत नाही, की त्यामधला जो तू करत असताना जेव्हा तू योगदान देत होतीस, जेव्हा तू एक स्वतः आज एक शुभदा हे एक प्रॉडक्ट आहे, हे प्रॉडक्ट बनताना त्याच्यातले आपण एक म्हणूया प्रॉडक्ट आहे, त्याच्या त्याच्यातले जे अणुरेणू आहेत त्या अणुरेणूंमध्ये महाविद्यालयामध्ये त्याची बीजं व्यवस्थितपणे आणखीन झाली की तिथे कोणाचं कसं मार्गदर्शन मिळालं सांगाय?
ॲक्च्युली जेव्हा मला आई शिकवायची तेव्हा स्कूलमध्ये थोडंफारच होतं. त्यावेळी स्कूलमध्ये पण टोपीवालामध्ये जास्त करायला द्यायचे नाहीत, लिमिटेशन्स खूप होते, मुलींना तर नाही जास्त द्यायचे. त्याच्यानंतर थोडा गॅप आला. गॅपनंतर कॉलेजला मी माझी आवड पूर्ण जे काय आहे ते स्वतः स्वतः करायला लागली. अक्षरशः सर कॉलेजचे सांगायचे की बस बाबा तू खूप करतेस, एवढं मी कॉलेजला भरपूर आवड ती करून घेतली, डान्स असो, ॲ ॲक्ट असो. तर मग त्याच्यानंतरही थोडासा मध्ये एक वर्षाचा गॅप आला. घरातून परत पप्पा जरा ओरडायला लागले, तो गॅप आला. त्याच्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने मला जास्त सपोर्ट केला आहे, त्याच्यामुळे हे जास्त आत्तापर्यंत जेवढी मी पोचले ती त्याने सपोर्ट केला आहे. माझ्या ह्या घरातून कधीच विरोध नाही झाला या गोष्टीला. त्याने शिकवलं, त्यांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे अजून मी फुलली आहे. काय जे आहे ट्रॉफी सगळं आत्तापर्यंत पुरस्कार घेते ते त्यामुळे जास्त झाले.
शुभदा यांचे पती नाट्यकंडू मालवणचे असं मी सांगेन, सचिन टिकम, अतिशय प्रतिभावंत, कलावंत आणि महत्त्वाचं म्हणजे कलाकार कलावंत घडवणाऱ्या घडवण्याची इच्छा ठेवणारा एक माणूस. मग त्याला पत्नीही तशी काय म्हणजे पूरक आपण तुम्ही दोघे एकमेकांना आहात. मी अजून थोडासा म्हणजे त्याच ह्याच्यात आपण जेव्हा शुभदा टिकमकडे वळण्याच्या आधी मी शुभदा पवारबद्दल आणखीन थोडं बोलूया की नृत्य आणि अभिनय यामध्ये शुभदा पवारला जास्ती कसं त्यावेळी काय प्रेफरन्स होता तुझा?
पहिलं मला फक्त नृत्यच आवडायचं, अभिनयाचं थोडं पण काहीच जमायचं नाही. फक्त नृत्य नृत्य आवडायचं. एखादं गाणं ऐकलं ना की ते व्हिडिओ बघायच्या आधी, कोणाचं टी व्हीचं पिक्चरवाला गाणं बघायच्या आधी त्याच्यावर स्टेप स्वतः बसवून घ्यायचे आणि कुठेतरी ते मॅच व्हायचं त्यांच्यासोबत. असं नृत्याची खूप आवड होती. पण कॉलेजमध्ये प्रफुल्ल देसाईंनी मला पहिली एकांकिका माझी बसवली, त्यात मला घेतलं, त्याच्यातून अभिनयाची सुरुवात झाली. माझे पहिले गुरु प्रफुल्ल देसाई. तर त्याच्यातून सुरू झाली. थोडंफार थोडंफार जमत होतं, पूर्ण जमत नव्हतं सुरुवातीला. आणि त्यानंतर एक दोन एक दोन असे छोटे एकांकिका किंवा स्किट त्या केल्या. आणि जेव्हा इथे आली इथे आली तर हे नाट्यक्षेत्रातलं सगळं पूर्ण त्याच्यातच झोकून दिलेलं आहे. एकांकिका करायचं, मग तेव्हापासून अभिनयाची जी सुरुवात झाली आहे मग त्याच्यात डेव्हलप होत गेली, मग खूप कॉन्फिडन्स आला.
आता तुझे नाव घेतलं प्रफुल्ल देसाई, ज्येष्ठ पत्रकार, त्याचसोबत एक वाचक मार्गदर्शक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे, की प्रफुल्ल देसाई म्हणल्यानंतर मी आता इथे थोडासा त्यांच्याकडे येतो की तुझ्या जीवनामधला त्यांचा तू आता महत्त्व सांगितलंस, योगदान सांगितलंस, पहिले गुरु म्हणून सांगितलंस. प्रफुल्ल देसाई एक अशी संस्था आहे किंवा ती आपण म्हणूया राहुल द्रविड क्रिकेटमध्ये जसं ज्याप्रमाणे तंत्रशुद्धता की त्या अभिनयामध्ये, मग त्यांची ती जी शिस्त आहे, त्यांची जी पद्धती आहे, मी शिस्तीपेक्षा त्यांची जी अभिनय पद्धती असेल किंवा सादरीकरण पद्धती आहे ती सुरुवातीला मग ती कशी काय तू, कारण फार त्यांच्या सहवास लाभणं ही मोठी गोष्ट आहे, पण त्याबरोबर तिथे काम करताना ती जी परफेक्शनसाठी झटणारी माणसं आहेत ती, मग तो अनुभव कसा होता तू सांगा. कारण काय होतं आहे आज हा प्रश्न मी मुद्दाम विचारतो आहे की आज कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा परफेक्शनिस्ट माणसाच्या सोबत काम करायची संधी मिळते तेव्हा खूपदा असं वाटतं की त्या टेम्पोशी जमवून तू कसं घेतलंस हे तू सांगावंस, कारण हे सगळीकडे तो थोडासा प्रॉब्लेम येतो की अरे बापरे ह्यांना एवढं सगळं येतं आणि मला मग मी कसं करायचं आहे, मग ते तू सांगावंस, कारण त्यानंतर तू यशस्वी झाली आहेस म्हणून.
त्यानंतर हो, खूप प्रॉब्लेम आले तेव्हा. प्रफुल्ल देसाई आमचे घरगुती फ्रेंड, फॅमिली फ्रेंड म्हटलं तसं, आईबरोबर माझ्या चांगले संबंध त्यांचे. पण त्यांनी मला एकांकिकेत घेतलं. त्यांना माहीत होतं मी डान्स करते, पण मला अभिनयाचं काहीच मी केलेलं नव्हतं तेव्हा. पन्नास रिटेक घ्यायचे माझे, चालत जा अशी पन्नास वेळा, का तर तुझी डान्सची पावलं येत आहेत, तू अभिनय करत नाही, पावलं ब चुकत आहेत असं. ते परफेक्शन येण्यासाठी तेवढं त्यांनी मला करून घेतलेलं. तू इथे पन्नास वेळा चालायचं, ते चालणं बदललं पाहिजे, तू डान्स सुंदर करतेस पण अभिनय आला पाहिजे, हे त्यांनी करून घेतलं. आणि मला ते खूप कठीण जात होतं तेव्हा, कारण डान्सच माहिती, अभिनय माहिती नाही, कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं उभं राहायचं. ते सुरुवातीला त्यांनी खूप शार्प करून घेतलं की एवढं परफेक्ट आलंच पाहिजे.
मग तेव्हा असं नाही वाटलं का बापरे नाही मग असं कधी झालं का नाही मी नाहीच जात उद्यापासून वगैरे असं कधी मनात असं? कारण काय आहे, बा आजची शुभदा तसं नाही करणार, मान्य आहे की आज तू आणखीन त्यांना, पण त्यावेळी काहीच माहिती नसतं आणि थोडंसं आपण इम्पेशंट असतो, मग ते ती अधीरता अशी कधी तुला आलेली का?
नाही, तसं मला कधीच नाही वाटलं. कारण कलेशी एकदम घट्ट नातं आहे आणि डान्स असला किंवा अभिनय असला, ते अभिनय माझ्यासाठी नवीन होतं, पण शिकायला मिळतं आहे काहीतरी, ते शिकून घ्यायचं. अजून आपल्याला याच्यातमध्ये काहीतरी प्रोग्रेस करता येईल, डेव्हलप करता येईल, शिकल्याशिवाय होणार नाही, म्हणून ते शिकत राहिली. सोडावं असं कधीच नाही वाटलं काही मला.
हा आता जे एक सांगितलेली जे एक आपण जे विचार आहे, वेगळी गुरुवंदना काय असते, ही एक छोटी गुरुवंदनाच त्यांना तू दिलेली आहेस की म्हणजे प्रफुल्लजींना आपण म्हणू शकतो की, आणि असे त्यांनी जे घडवलेले आहे त्याच्यामधला तू एक मोठा एक मोठा एक नाव आहे. आता पुढे जेव्हा शुभदा टिकम झाली त्यावेळी थोडा काही बदल, जो काही काही जे बदल झाले की माहेरचं जो भागातून तू नंतर जेव्हा स्त्रीच्या बाबतीत हे एक मोठी गोष्ट आहे की आपण बाकीची परिवर्तन असतात ती ट्रान्झॅक्शन म्हणून आपण सोडून देतो की हळूहळू हां हळूहळू होईल, पण स्त्रीला एका रात्रीत नाव बदलतं, एका रात्रीत कुटुंब बदलतं, एका रात्रीमध्ये सगळ्या जबाबदाऱ्यांची वाढतात वगैरे म्हणण्यापेक्षा ते बदलतात, त्याचं परिवर्तन कशा तरी लगेच होतं, पण त्याला तो जो वेळ मिळत नाही. मग ही हा जो स्विच ऑन पटकन यामध्ये तू कशी झालीस का? तिथे थोडा काही तुला अशी समस्या आली का? किंवा मी कोण तुझ्या कुटुंबातल्या माणसांबद्दल म्हणत नाही, तुला की तुला हे सगळं काही वेगळं वगैरे असं काय वाटलं का?
थोडं वाटतंच आपलं, एवढा चेंज होतो, थोडा चेंज वाटतो, त्यांची घरातल्यांची सवय असते आणि आपण एक वेगळ्या फॅमिलीत जाऊन राहतो, थोडा म्हणजे भरपूर चेंज वाटतो. पण इकडची फॅमिली खूप चांगली आहे, खूप मला सांभाळून घेतलं. आणि कसं असतं, मुलीला लग्नाआधीच हवं ते करायला मिळत असतं, आई पप्पांकडे सगळं, म्हणजे जे तिच्या इच्छा आहेत त्या करायला मिळत असतात, बाहेर जायला मिळत असतं. लग्न झाल्यावर एखाद्या मुलीला त्या दडपण येतं, नाही करता येत, फॅमिली तिथे परमिशन नसते. पण माझं उलटं आहे, मला घरी थोडासा पप्पांचा विरोध होता, पण इथे आल्यावर मला कशालाच नाही रोखलं गेलं, मला सपोर्ट केला गेला, सगळ्यांनी सपोर्ट केला, नवऱ्याने केला तसा इतर फॅमिली कशात अडवलं नाही असं, त्याच्यामुळे ते मॅनेज होत गेलं, खूप छान हे होत गेलं.
सचिन टिकम म्हणजे तुझे पती आणि तू, तुमचा की नाट तुमचं पूर्ण घर किंवा तुमचं कुटुंब किंवा तुम्ही दोघी जे आहात ते तुम्ही एक रंगमंच आहात असं म्हणलं जातं की तुमच्या नसानसात वगैरे आहे, पण तुमच्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या आज तुमचा जो बोलणं असेल किंवा काही ज्या गप्पा होतात त्याच्यातल्या पण बहुतांश कधी ह्याच्या ह्याच गोष्टींवर तुमच्या सुरू असतात. मग यावेळी जेव्हा सचिन टिकम इथे पुन्हा जसं प्रफुल्लजी आपण जे सांगितलं तेव्हा ते सचिन टिकमकडे यांच्याकडे असणारे जे गुरुत्व मग तो ते तुला कसं जातं, म्हणजे अजूनही ते कसं जातं की एखाद्या गोष्टीत जेव्हा सचिन टिकम तुला ते एखादी गोष्ट अशी वाटते ही माझी अशी केली, मग त्यावर त्यांचं जेव्हा मत असतं तेव्हा तुम्ही कशी चर्चा करता?
कसं सुरुवातीला म्हणजे जेव्हा लग्न झाल्यानंतर मी हे चालू केलं एकांकिका वगैरे यांच्यासोबत करायला, तेव्हा जास्त त्यांचंच मार्गदर्शन मला, माझ्या मिस्टरांचं, की असं कर तसं करू नको, कधी हे चांगलं झालं आहे म्हणून सांगत नाहीत, हे अजून असं झालं पाहिजे असं सांगतात. त्यामुळे ते चांगलं चांगलं होत घेतं. चांगलं झालं की आपलं चांगलं होतं आहे म्हणून माणूस खुश होतो, तसं नाही. ते मला कधीच सांगणार नाही चांगलं झालं आहे, मस्त झालं आहे, हे अजून असं झालं पाहिजे होतं, हे असं झालं पाहिजे होतं, असं नेहमी सांगतात. त्याच्यामुळे ते अजून डेव्हलप होतं.
कंप्लेसंट व्हायला देत नाही तुला, निर अगदी निर्धास्त मोकळा श्वास मिळत नाही असं म्हणे, चांगल्या अर्थाने म्हणतोय. आता हे करताना जेव्हा जबाबदाऱ्या, मी पुन्हा सांगतो की प्रपंच आहे, प्रपंचासोबत, कारण तुझा दोन हजार पाच नंतरचा काळ, मी दोन हजार नंतरचाच म्हणेन की काळ हा अक्षरशः तू झपाटल्यासारखी तुझ्याकडे प्रसिद्धी होती, आहे अजून, किंवा कामं किंवा सोशल मीडिया नव्हता किंवा तिथे कुठेही लगेच काही कळायचं नाही, त्या ह्याच्यातसुद्धा तू चमकत होतीस, वृत्तपत्रांमध्ये असेल किंवा आणखीन कुठल्या शुभदा टिकम हे नाव असायचं. मग त्यावेळी ती प्रसिद्धी हँडल करणं हा एक मोठा भाग होता कुठल्याही क्षेत्रामध्ये. आपला आता बाकीच्या व्यवसायाच्या बाबतीत म्हटल्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर धंदा चांगला चालायला लागला किंवा एखादी नोकरी असेल आपण तिथे परमनंट झालो, मग नंतरची जबाबदारी आणखीन वाढते खरी. मग ती प्रसिद्धी कशी हाताळलीस
टिकवून ठेवण्यासाठी काही असं स्पेशल काही केलं नाही, पण आम्ही हे क्षेत्र सोडलं नाही, त्याच्यापासून लांब राहिलो नाही, कंटिन्युटी ठेवली. आपल्याला यावर्षी मिळालं आहे दोन नंबर मिळाले, पुढच्या वर्षी फर्स्ट मिळालं पाहिजे, फर्स्टच मिळत राहिला पाहिजे. आणि ॲक्च्युली तसं एकांकिका आम्ही स्पर्धा करायचो, आत्ता स्पर्धा कमी झाल्या आहेत. कंटिन्यू आम्हाला एकांकिका पण फर्स्ट मिळायची, मला अभिनय फर्स्ट मिळायचं, सगळे आम्हाला फर्स्ट मिळायचे. आणि तो प्रयत्न आम्ही कंटिन्यू करत राहिलो. त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत आम्ही खूप घेतो. घर सांभाळून ते करायला लागतं, ते त्यांचा जॉब सांभाळून करतात, पण ते करावं लागतं तेवढं.
तू? जेव्हा नृत्याचा विचार येतो तो एक भाग आहे, पण जेव्हा अभिनयाचा विचार येतो तेव्हा तू एक सखोल अभिनेत्री म्हणून जास्ती तुझ्या भूमिका आहेत किंवा त्याच्यामधून सामाजिक संदेशांच्या तुझ्याकडे आलेले बहुतांश तुझ्याकडे अभिनयाचे रोल आहेत. मग ती पात्र रंगवताना की तुझ्या तुझ्या स्वभावात मग हा मी हा प्रश्न मला वैयक्तिक पडलेला आहे, म्हणजे हा प्रेक्षकांचा किंवा इतर आपण हे म्हणण्यापेक्षा की तुझ्यामध्ये जो एक प्रकारचा प्रसन्न गंभीरपणा आहे तो पर्सनॅलिटीमध्ये म्हणजे काय कुठल्या म्हणजे वाचनामुळे आलेला आहे किंवा तू एक प्रत्येक गोष्ट सिरियसलीच करतेस म्हणून आहे, तो जरूर सांगावा.
प्रत्येक गोष्ट सिरियसली करते आणि कुठेतरी आतमध्ये असतं की एखादी गोष्ट वाचली, ऐकली किंवा बघितली, आपल्याला ही करायची आहे, तर त्या ती गोष्ट आतून फील केली पाहिजे, तरच आपल्याला ते होणार करता. तसंच्या तसं करू शकतो किंवा त्यापेक्षा चांगलं करू शकतो. मग ती गोष्ट आतून फील केली पाहिजे, त्यामध्ये गुंतलं पाहिजे, त्याच्यावर जास्त विचार पूर्ण रिअलिस्टिक करावं लागते, ते तसं केलं जातं माझ्याकडून.
मी मुद्दाम इथे सांगेन की नंदिता दास ज्या आपल्या अभिनेत्री आहेत त्यांचा भास होतो म्हणजे खूपदा तुझ्या विचारामध्ये, तुझ्या बोलण्यामध्ये सुद्धा, की मग अशा वेळी तुझे आदर्श, मला वाटणं नंदिता नंदिता दास हा माझा माझं मत झालं, तुझे आदर्श या क्षेत्रामध्ये म्हणजे नृत्यकलेमध्ये आणि अभिनयामध्ये तुझे आदर्श कोण कोण होते, किंवा बदलते राहते तेव्हा ते होते नंतर असंही असू शकेल, तू जरूर सांगावं.
हां, माझे आदर्श माझा सध्याचा एक आहे ते नाव <laughs> आठवत नाही आहे.
पूर्वीचे लहानपणी आधी कोण होते?
लहानपणी मी माझी बहीण डान्स करायची, मावशीची मुलगी. मग ती करते तसं तिला बघून, म्हणजे ती ॲक्च्युली क्लासिकल करायची, क्लासिकल बेस. मग तिला बघून बघून म्हटलं आपण पण हिच्यासारखं शिकावं शिकावं. आणि मी कुठे शिकायला गेली नाही डान्स. मी माझं मी बघून बघून स्वतःचे स्वतः करायची. पहिली मला आई शिकवायची थोडंफार, तिला जेवढं यायचं तेवढं, आणि नंतर माझं मी. आत्तापर्यंत असं कोणाकडे शिकायला गेली नाही डान्स. असं बहिणीकडून शिकून मग असे असतात नृत्य <laughs> आपण बघतो तेवढे आहे, आपण पण शिकावं. पण डान्स क्षेत्रात मला जास्त पुढे जाता आलं नाही जेवढं मी अभिनय क्षेत्रात पुढे आली असं.
तुझी इच्छा खरी नृत्याची पहिलं प्रेम होतं तुझं, पण तू अभिनयात चमकले. मला अभिनयातले मुद्दाम ऐकायचे, कारण काय अभिनय कला ही आता दिवसेंदिवस ती ब बदलणार गेली. आपण जेव्हा विचार करतोय की आपल्याकडे ती भारताची संस्कृती एक वेगळी आहेच कले कले रंगमंचाची, मग तुला तुला कोण हिरो हिरोईन, साधा शब्द आहे त्याला, मग आपण रंगमंचाचे हिरो हिरोईन म्हणून किंवा सिनेमातले असतील, तुझ्यावर प्रभाव कोणाचा आणि तुला कोण आवडतं?
मी आठवलं नाव आता, हेमांगी कवी या मला खूप आवडतात. त्यांची ॲक्टिंग एकदम नॅचरल असते. आत्ता त्या सिरियलमध्ये आहेत, एका हिंदी सिरियलमध्ये आहेत, मराठी ॲक्टर आहेत, पण त्यांची मला ॲक्टिंग खूप आवडते. आणि तसं फॉलो नाही करत मी, पण एक आदर आहे त्यांचा, मला ते खूप आवडतात.
त्यांचा पहिला चित्रपट मालवणमध्ये आपल्याकडे झालेला होता, शूट झालेला होता हेमांगी कवितांचा मनातलं, आणि त्या आणि तो एक त्या चित्रपटात
मनातल्या मनात त्याच्यात पण मी मी त्यांच्यासोबत होती, गिरीश ओक आणि त्या होत्या, त्यांच्यासोबत आम्ही बोलवलं होतं, आम्हाला शूट आहे या हो.
मन शेवटी संतोष जुवेकर होते.
<laughs>
या निमित्ताने हेमांगी कवितांची आपण आठवणींना उजाळा मिळाला. आता मी जेव्हा तू नाटक रंग कुठलाही नवीन संहिता हातात येते त्यावेळी ती संहिता ठरवतेस कशी की तू हे नाटक करणार आहेस?
पहिलं वाचावं लागतं, वाचून बघावं लागतं की कसं आहे, काय आहे, विषय काय आहे, आपल्याला जमेल का. जमेल म्हणजे जमवतो आम्ही, पण तरी पण बघावं लागतं वाचून. सगळे बसून ठरवतो की हे बघ चालेल का, यावर्षी स्पर्धेत येईल का, किंवा बाहेर प्रयोग करायला चालेल का. मग सगळ्यांच्या मतांनी आम्ही मग ते ठरवतो, फायनल करतो असं.
असं कधी झालं आहे का की सगळ्यांना ती स्क्रिप्ट पटली आहे पण तुला नाही पटली आहे?
हां, असं होतं बऱ्याच वेळी. एखादी स्क्रिप्ट मला नाही आवडत, मग तसं चेंज वगैरे केलं जातं प्रत्येकाच्या मतानुसार. नाही आवडतं नाही.
म मनाविरुद्ध कधी रोल केला आहे?
नाही, माझे रोल मनाविरुद्ध कधीच नाही झालेत. जे आहेत ते कठीण होते भरपूर, पण आवडले प्रत्येक रोल मला, आवडणारेच होते. आणि माझं नशीब चांगलं आहे, मी त्या बाबतीत लकी आहे की सगळे चांगले रोल मला मिळत गेलेत आत्तापर्यंत.
जेव्हा आपण एक स्तर म्हणजे आता आपण मालवण सोडून जेव्हा तू बाहेर गेलीस किंवा वेगळ्या प्रोडक्शन हाऊसेसमध्ये किंवा त्यांच्यामध्ये जेव्हा तू काम केलंस तेव्हा बदल काय जाणवले आणि तिथे अनुभव कसे होते?
तिकडे बदल असं काही जाणवलं नाही. तिथे पण मला लीड रोलसाठी, चांगल्या रोलसाठीच बोलवायचे, कारण त्यांना माहिती होतं ही पेलवू शकते. आणि फक्त मला जायचा यायचा प्रॉब्लेम व्हायचा तेवढंच, बाकी असं काही असं कठीण गेलं नाही तिथे. त्यांच्या संस्था पण कणकवलीची आचरेकर प्रतिष्ठा म्हणून आहे संस्था, त्या संस्थेत मी काम करायची जाऊन. त्यांच्यासोबत पण खूप छान वाटलं काम करताना. सगळे सिनियर सिटीजन आहेत, सि शिस्तबद्ध आहे सगळं, छान वाटलं तिथे पण. फक्त मला इथून जाणं येणं खूप भारी पडायचं, घर सांभाळून माझा ग्रुप सांभाळून तिकडे जाणं, त्याच्यामुळे थोडा तिकडे ब्रेक पडला आहे आता.
असं कधी झालं का की जेव्हा तुला बाहेरचे ऑफर्स येतात तेव्हा इकडे काय गं आम्हाला विसरलीस वगैरे, हा एक कधी मजेत असेल पण गमतीत प्रकार होतो का?
जाऊच नको म्हणून सांगतात, तिथे आचरेकरला जायचं नाही, आपल्या इथे काम करायचं आहे असं. आमचे जे मित्रमंडळी आहेत, माझे को आर्टिस्ट आहेत, ते सांगतात जायचं नाही कुठे, इथे करायचं <laughs> असं.
आता सध्या जे आपल्या आजूबाजूचे आहेत त्याच्यामध्ये तुझे, मी इथे कोणाला कमी लेखत नाही, म्हणजे हे आवडतात म्हणून ते नाही वगैरे असं नाही, अशा अभिनेत्री आणि अभिनेते कोण आहेत की बाबा ह्यां आत्ताच्या काळामध्ये सध्या समकालीन कोण आहेत?
इथे आपल्या ह्याच्यामध्ये
कुठलंही सध्याचे कोण तुला आवडतात
आवडणारे? आपली माझी मैत्रीणच आहे प्राजक्ता वाडये, जी सिरियलमध्ये दिसते, ही चांगली मैत्रीण आहे माझी, ती आहे. आणि आपल्या मालवणच्या माझ्या को आर्टिस्ट आहेत सुजाता देऊलकर, बंटी टिकम, योगिता शेलटकर, त्या पण चांगल्या आहेत, सपोर्टिव्ह आहेत, चांगल्या ॲक्टर्स आहेत.
ह्यात? मग एक वेगळा एलिमेंट आपल्याला लक्षात येतो आहे की यात कारण आहे की जे त्या क्षेत्रामध्ये असतात त्यांना फारसे इतरांचे आपण काय म्हणूया टी व्ही सिनेमा बघायला तुम्हाला वेळ नसतो, कारण तुम्ही ह्याच्यातच असता, तुमच्या ह्याच्यात कामं असतात, त्यामुळे तुमच्या आजूबाजूच्यांचा प्रभाव तुमच्यावर आणि तो कळत असतो तुम्हाला. हा एक वेगळा मुद्दा तुझ्याकडून आत्ता कळला आहे. आता जेव्हा आपण समारोपाकडे येतो आहे तेव्हा आज कलेच्या बाबतीत म्हणजे हौशी, तू हौशी, प्रायोगिक आणि व्यावसायिक अशा तिन्ही गोष्टी करतेस. ते कमर्शियलाइज किती होईल तो वेगळा भाग, तू प्रोफेशनली करतेस कामं, तुझ्या कामाची पद्धती ती आहे. मग ही प्रोफेशनली करताना कुठे खंत जाणवते आहे का की यामध्ये कुठेतरी बाबा आणखीन काहीतरी बदललं पाहिजे किंवा आणखीन कुठेतरी या याला आणखीन प्रोत्साहाची प्रोत्साहन आपल्या भागामध्ये असेल किंवा कुठेही असेल, किंवा स्त्री कलावंत स्त्री कलावंत म्हणून तुला कधी असं काय खंत जाणवली का किंवा तू आणखीन त्याच्यामध्ये काही व्हावं असं वाटतं का?
खंत म्हणजे थोडं एक आपल्या या एरियामध्ये म्हणजे सिंधुदुर्गात किंवा मालवणमध्ये म्हणेन, आपण हे जे करतो बाहेर जाऊन ॲक् नाटक करतो किंवा काय, तेवढंसं चांगल्या नजरेने बघितलं जात नाही. कोण कोण नावं ठेवतात, हां हे बाहेर जातात, नाटकं करतात, डान्स करतात. मग त्या कलेला चांगल्या नजरेने बघा असं माझं म्हणणं आहे. तुम्ही म्हणजे सगळेच जण नाही, पण काही लोकं आहेत ती अशी चांगल्या नजरेने बघत नाहीत की तुम्ही नाटकं करता बाहेर, मग हे असेच असणार, ते तसेच असणार असं. हे मला हे खूप जाणवतं. आणि अजून डेव्हलप होणं गरजेचं आहे. आपल्याकडे नाट्यगृह एवढं चांगलं आहे, पण आपल्याकडे इथे खूप कमी प्र प्रयोग होतात नाटकाचे. ते अजून होणं गरजेचं आहे. इथे नाट्यशाळा नाही आहे, काही नाही आहे. मुलांना अजून, आता मी आहे काम करते, योगिता योगिता आहे, सुजाता आहे, पण अजून पण अशा अभिनेत्री आल्या पाहिजेत, त्यांना इथे शिक्षण दिलं गेलं पाहिजे किंवा काहीतरी शिबिरं झाली पाहिजेत, ते होत नाही.
यावर कुठेतरी सोशल मीडियाचा प्रभाव आहे असं तुला वाटतं का? की आता झटपट सगळं होतं आहे, कोणतरी समोर एखादा कॅमेरा लावतो, एखादा डायलॉग पाठ करतो आणि बोलतो आहे, त्याच्यामुळे अभ्यास ही गोष्ट थोडी कमी पडते असं वाटतं का?
हां, ते आता बोललात तसं कसं रील्समध्ये सगळेजण इंटरेस्टेड जास्त असतात, व्हिडिओ करायचे, सोशल मीडियावर टाकायचे, पण रंगभूमी रंगभूमीवर काम करायला इंटरेस्टेड कमी माणसं आहेत सध्या खूप. मला आत्ता मी ग्रुप चालवते, मला अनुभव आला आहे, सगळ्यांना इंटरेस्ट त्याच्यामध्ये की व्हिडिओ बनवायचे, सोशल मीडियावर टाकायचे, त्याच्यामध्येच सगळे बिझी. कोणाला रंगभूमीशी रिलेटेड आपण काहीतरी करावं, तिथे जाऊन करावं त्यांच्यासोबत, आम्ही एवढं जाऊन जाऊन मागे लागतो त्यांच्या की या आमच्यासोबत काम करा, त्यांना इंटरेस्ट नसतो. ती एक खंत आहे खूप आत्ता सध्याची, अगदी रिसेंट.
कारण जे आपलं मूलभूत जे आपण आहे की ते तंत्रशुद्ध शिक्षण जर झालं तर त्या रील्स पण छान बनतील. म्हणजे हा पण एक भाग आहे की त्या रील्सना विरोध नाही आहे, पण ते हे हे शिक्षण घेऊन त्या केलं तर
केलं पाहिजे, दोन्ही करा तुम्ही, ते करा, पण कुठेतरी आपण पहिलं स्टेजला काम करतो, नंतर कुठेतरी हे आत्ता आत्ता आलं आहे. मग तुम्ही दोन्ही गोष्टींचा हे समतोल ठेवा, दोन्हीकडे इंटरेस्ट दाखवा असं.
आपण तंत्रशुद्धता सचिन तेंडुलकरकडे किंवा राहुल द्रविडकडे तंत्रशुद्धता होती आणि त्या म्हणूनच ते त्यांचे जे उत्तुंग फटके असायचे तेही सुंदर, म्हणजे झटपट क्रिकेटमध्येही ते यशस्वी ठरले. बरोबर. आता तुझ्या पुढचे सगळे जे आगामी प्रोजेक्ट आता जे आहेत लवकरच येऊ घातलेले किंवा आणखीन काही असतील, त्यांची नावं नाही सांगितलीस तरी चालेल, त्याच्यासाठीच्या तयाऱ्या सुरू आहेत का?
तयारी चालू झाली आहे. आत्ता नावं सांगते मी फक्त. राज्यनाट्य स्पर्धा लागली आहे, डिसेंब नोव्हेंबरच्या एंडिंगला आहे, त्याचे आम्ही वाचन वगैरे चालू केलं आहे, आत्ता तालीम चालू होईल. नाव नाही सांगू शकत स्क्रिप्टचं.
तर शुभदा टिकम या आता तुम्ही वेळ दिलात तुमचा आणि तुमच्या ह्या कलेचा एक खूप नेटकेपणाने तुम्ही तुमचा जीवनप्रवास सांगितला, तुमचे म्हणणं सांगितलं आणि तुमच्या पुढच्या सर्व प्रवासासाठी आणि तुमच्या अभिनयासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या आरोग्यासाठी Aapli Sindhunagari News चॅनेलकडून, प्रेक्षकांकडून भरपूर शुभेच्छा.
Thank you. नमस्कार.
या होत्या कलावंत शुभदा टिकम. नृत्य, अभिनय याच्यामध्ये स्वतःला जोडून घेतलेले, स्वतः त्या माळेत गुंफणारे त्या स्वतः एक मणी आहेत. आणि त्याच दरम्यान त्यांनी त्यांचे आदर्श, त्यांचे पहिले गुरु प्रफुल्ल देसाई यांच्या यांना पण एक गुरुवंदना देत आपले विचार सांगितले आणि त्याच दरम्यान त्यांना वाटलेली खंत आणि त्याच दरम्यान स्थानिक स्तरावर आणखीन काय करता येऊ शकतं ह्यासुद्धा त्यांनी अतिशयपणे वेगळ्यापणाने आपल्याला सांगितलेलं आहे. नारी रूपेण संस्थिताच्या या आपल्या चौथ्या भागात मध्ये तुम्ही सर्व प्रेक्षकांनी किंवा या पूर्वीच्या तिन्ही भागांना तुम्ही दिलेला प्रतिसाद अतिशय आनंददायक होता, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.